नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, बोपोडी प्रभाग क्रमांक 8 या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वसुधाताई निरभवणे यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आपण या कार्यक्रमामध्ये आलेलो आहोत. चला तर जाऊयात वसुधाताई निरभवणे यांच्या वाढदिवस समारंभामध्ये.
तसेच आमचे मोठे बंधू विजय भाऊ, तसेच ताईंना भेटण्यासाठी अमरज्योतचे कार्यकर्ते यांच्याही निरभवणे परिवाराच्या वतीने सहर्ष सहर्ष स्वागत. शुभेच्छा देण्याचं एक शुभेच्छाही देण्याचं काम देत असतात. तसेच बड्डेचा कार्यक्रम आपलेही निरभवणे परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
सगळेच आपले मित्र आहे, सगळ्यांचे नाव घेऊ.
आपण मनोगत देण्यासाठी
माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री, महात्मा ज्योतिबा फुले, माता जिजाऊ या सर्व मानवांना अभिवादन करून या ठिकाणी आमचे दादा कैलास दादा मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज आमच्या वसुधाताईंचा वाढदिवस, परंतु वसुधाताईंची ओळख या 5-6 वर्षामध्ये त्यांनी जी काही कामं केलेली आहेत.
भारताने अविरतपणे आतापर्यंत जे काम केलेलं आहे त्याची एक 5 मिनिटाची एक वाघमारे महाराष्ट्र पोलीस आपल्याही निरभवणे परिवाराचे जे सहर्ष स्वागत करत आहोत. पडाळे वस्ती यांची मित्रांना विनंती करतो की कुणीही स्टेजवर येत आपल्याला शुभेच्छा.
सर्वांना जय भीम, जय शिवराय. तथागत गौतम भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई या सर्वांना त्रिवार अभिवादन करून आज इथे माझ्या वाढदिवसासाठी आपण सर्वजण जमा आहोत, त्याबद्दल मी निरभवणे कुटुंबाकडून आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून सर्वप्रथम तुमच्या मनापासून आभार मानते. आता आपले काँग्रेस पक्षाचे कैलासदादा गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी नगरसेवक श्रीकांत भाऊ पाटील, करीमलाला शेख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष, विजय भाऊ जगताप, काँग्रेस पार्टी, RPIचे रमेशजी ठोसर, संभाजी नाना शिंदे शिवसेनेचे, रतनताई भंडारी आमच्या राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्ष शिवाजीनगरच्या, दिलशादताई अत्तार, राजेंद्र भाऊ भुतडा, अतुल भाऊ आगळे, अभिजित भाऊ शेलार, सादिकभाई शेख, अनवरभाई शेख, आम आदमीचे अनवरभाई शेख, परत प्रशांत भाऊ टेके, अजून हंडे भाऊ, सतीश भाऊ शाह, प्रशांत भाऊ भैरट, नाना भालेराव, आमचे संघमित्र संघा, महिला संघाचे सर्व उपस्थित महिला आणि भीमज्योत समाजाचे उपस्थित सर्व माझे भीमज्योत समाजाचे सगळे बंधू आणि बुद्धभूषण समाजाचे बौद्धाचार्य, आंबेडकर चौकातले सगळे बौद्धाचार्य आलेले आहेत, मनोज भाऊ सूर्यवंशी आलेले आहेत, देवेंद्र बिडलान आंबेडकर चौकातून आले, पडाळीतून सर्व मुलं आलेली आहेत, रेल्वे लाईनच्या सगळ्या चिखलवाडीच्या माझ्या भगिनी आलेल्या आहेत, ज्यांच्यामुळे माझ्या कार्यक्रमाला नेहमीच शोभा येते, त्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. आणि आजच्या कार्यक्रमाच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वजण एकत्र येतो, गप्पा गोष्टी होतात, माझ्या केलेल्या कामाची तुम्हाला मी म्हणजे सगळ्यांच्या रूपात तुम्हाला माहिती मिळते, तर सगळे भरभरून कौतुक करतात. अजून याच्यापेक्षा मला दुसरं काही नको आहे. फक्त येत्या निवडणुकीच्या काळामध्ये सगळ्यांनी एवढंच लक्षात ठेवा, जेवढं मी काम करते म्हणजे काम हे तुमच्यापर्यंत मनापर्यंत जे पोचतं, तर तुम्ही माझ्याबरोबर सक्षमपणे आताचे जे उभे आहेत ते सक्षमपणे उभं राहाल याची मला पूर्ण खात्री आहे. आमचे भीमज्योत समाजाचे माझे अध्यक्ष रघुनाथ मामा खरात, माझे नातेवाईक रेंजी सेकंडरी स्कूलचा पूर्ण ग्रुप आलेला आहे माझ्या शाळेचा, त्यांचे पण मी मनापासून आभार व्यक्त करते. निरभवणे कुटुंब आणि माझे माहेरचे सगळे कांबळे, कदम, वाघ, परत आहिरे, ह्या सगळ्यांचा पण मी मनापासून आभार व्यक्त करते की सगळ्यांच्या उपस्थितीमुळे माझ्या कार्यक्रमाला शोभा आली. आणि परत एकदा धन्यवाद.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. प्रयत्न देत असतात आणि आज त्यांचा वाढदिवस आपल्या सर्वांच्या वतीने आपण साजरा करत आहोत. त्यावेळी ताईंना शुभेच्छा देत असताना आपले अविरत काम म्हणजे पुढे राहावे या आपण शुभेच्छा द्याल.
यांच्या वतीने शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो की बर्थडे व्यवस्था केलेली आहे, तर कुणीही जेवल्याशिवाय जाऊ नये. अशी निर्भय परिवाराच्या वतीने संदीपजी आपल्या सर्वांचे विजय ढोणे यांचंही निर्भय परिवाराचे स्वागत आहे. सामाजिक कार्यकर्ते औंधरोड मनोज भाऊ सूर्यवंशी आपले SUMM boys Suryavanshi साहेब व सर्व औंधरोड मित्र परिवार
राजन निर्भवणे सेवेतून नेतृत्वाकडे वर्षानुवर्ष औंध बोपोडी विभागात वसुधाताईंनी राजकारणाला सेवा म्हणून स्वीकारले.
सर्व कार्यकर्ते आपलेही निर्भय परिवाराच्या सहर्ष स्वागत करत आहोत व समाजातील सर्व अन्य विविध
गणपती विसर्जनाची परंपरा जपली. हॉस्पिटलमधील रुग्णांसाठी अंडी, फळे, दूध व स्नॅक्स वाटप करण्यात आले.
मुलांचे नाव घेण्यात अत्यंत दिलगिरी व्यक्त करतो.
सेवा म्हणजे मतदान हेच आपल्या ताईंचं तत्व.
कुणीही जेवल्याशिवाय जाऊ नये.
सामाजिक बांधिलकीचे कार्य एकोपा वाढवणार ते वाटप करण्यात आले.
शुभेच्छा जावे. मी निर्भय परिवाराचे
पर्यावरण सिंचन करण्यात आले. भाजी विक्री, वजन काटे दोन्ही विभागातील बोपोडी येथे
तसेच संजय भाऊ स्वागत आहे
अनेक वर पथदिवे व लाईट बसवून प्रभाग उजळविला.
व आमरोड सर्व मित्र परिवाराच्या वतीने
चिखलदान करण्यात आली.
आपल्या
आणि युवा कार्य, सिने टेलिव्हिजन, रंगोली आणि मेहंदी स्पर्धा, मतदान स्मार्ट कार्ड याची घेण्यात आली.
तसेच आमचे मार्गदर्शक राजेश भाऊ सानी यांच्या करत आहोत.
सामाजिक ऐक्य आणि कार्यालयाची सुविधा उपलब्ध करून दिली. आधुनिकतेची कालझड मतदारांच्या आशीर्वादाने केला आहे.
आणि बाळासाहेब मी स्वागत करतो.
घरापर्यंत सेवाभाव घेऊन जात आहे.
तसेच राजन
वसुधाताईंचं स्वप्न आहे औंध बोपोडी सर्वांगीण विकासासाठी मी संपूर्ण ताकदीनं काम करीन.
निर्भवणे परिवार तसेच मिलिंदजी कीर्तक साहेब आंबेडकरी चळवळीचे आपल्या सर्वांना आपण बोपडीच्या सामाजिक कार्यकर्त्या प्राजक्ताताई गायकवाड आपले निर्भय परिवाराचे स्वागत करतो.
रस्ते, पाणी, शिक्षण निर्भवणे सरचिटणीस.
बापूसाहेब गायकवाड आपले सर्व आम आदमी पार्टीचे आपणही आपण उपस्थित आहात. निर्भय परिवाराच्या कीर्तक सर आपले स्वागत करे परिवाराच्या वतीने सहर्ष आपण इथं उपस्थित राहिला ताईंना शुभेच्छा देण्यासाठी. खऱ्या अर्थाने या अभिष्ट चिंतन सोहळा शुभेच्छा स्वीकारण्यासाठी ताई इथं उपस्थित आहेत.
त्यानंतर ताईला स्नेहभोजनाची व्यवस्था केलेली आहे, तो कुणीही जेवल्या त्यांचा स्टेजच्या डाव्या बाजूला लगेचच निरभवणे परिवाराच्या वतीने मी स्वागत करतो. आपल्या निरभवणे परिवाराच्या वतीने निखिल जी डोळस आपले मी सहर्ष स्वागत. लगेचच गायनाचा कार्यक्रम पण सुरू होत आहे. शुभेच्छा दिल्यानंतर.